अंजनाचे अंजन सदोदित पाहिले, पाहणे होनी ठेले सर्व ठाई. आता बोला बोली नको वानिक, बिंदू ते निशंक ब्रह्मरय्या. अनुहात उन्मनी म्हणोनी व्यर्थ काय, मुखी धरी सोय ब्रह्मरंध्री. ज्ञानदेव म्हणे न बोले अनेक, डोळियांची बोल पाहातची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय सातवा ज्ञानविज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक बारा आणि त्यावर माऊलींनी भाष्य केलेलं ध्यान दीपिकेतले अध्याय अध्याय सातवा छप्पन्न क्रमांकाच्या ओवीचं चिंतन करणार आहोत. भगवंत म्हणतात, ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्चे मत्त एवैति तान विद्वी न त्वहं तेषु ते मयि. अर्थात भौतिक जगतातील हे सर्व प्राकृतिक क्रिया ज्या आहेत त्या सत्व, रज आणि तम या तीन गुणांच्या प्रभावाखालीच होत असतात महाराज. आणि हे तीनही गुण ज्यामुळे प्रकृती रचली आहे, प्रकृतीनं आकार घेतलेला आहे, या तीनही गुणांची उत्पत्ती भगवंत म्हणतात माझ्यापासून आहे. मी सर्व काही हे उत्पन्न केलं, परंतु मी नामा निराळा आहे, मी स्वतंत्र आहे, त्या प्राकृतिक गुणांच्या अधीन मी नाही, उलट तेच माझ्या अधीन आहेत. काल आपण पाहिलं की निर्मितीच्या अधीन निर्माता नसतो, प्रकृतीचा नियम आहे महाराज. आणि त्या नियमाचा भंग जर केला तर काय होतं याचा परिणाम आपण आज या समाजव्यवस्थेकडून पाहतोय. त्रिगुणांचा भगवंतावर काहीच परिणाम न होणे हा सुद्धा भगवंताचा एक गुणच आहे महाराज. मग भगवंताचं रडणं, भावूक होणं, प्रेम कर प्रेम हे सर्व मग लटकं आहे का असा आपल्याला प्रश्न पडतो. जर या तिन्ही गुणांनी भगवंत प्रभावित होत नसतील तर मग भगवंताने आपल्या अवतार कार्यामध्ये जो काही भावनिकपणा दाखवलेला आहे, जे प्रेम दाखवलेलं आहे किंवा शोक दाखवलेला आहे, हे सगळं खोटं आहे का प्रश्न पडतो ना.
पण त्यालाही उत्तर श्रीमद भगवद्गीतेमध्येच भगवंतांनी दिलेलं आहे की यद्यदाचरती श्रेष्ठ तत्तद्देवेतरो जना स यत्प्रमाणम कुरुती लोकस्तदनुवर्तते. अर्जुन विचारतो, देवा जर तू त्रै त्रैलोक्यनाथ आहे, मग तुला या भानगडी करण्याची आवश्यकता काय आहे? कशाकरता तू हे सगळे युद्ध मांडलं आहे आणि कशाकरता हा खेळ मांडला आहे? त्यावेळेस भगवंत म्हणतात की या जगतामध्ये सर्वात मोठं कोण आहे? आता तू पाहिलं विश्वरूप दर्शनमध्ये, म्हणले अर्थातच तुम्हीच आहे देवा, मग मी मोठा आहे ना, मग मी आदर्श घालून दिला तर त्या आदर्शाच्या वाटेहून बाकीचे चालतील ना, म्हणून तो आदर्श घालण्याकरता मला हे सगळे खेळ खेळावे लागतात. माऊली त्यावर फार छान भाष्य करतात की येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेवती तेच एर अनुष्ठिती सामान्य सकळ. मी जसं वागल त्याचं अनुकरण सामान्य सकळ करतील, जनमानस करतील. आणि म्हणून या सगळं क्रिया मी नामा निराळा असताना सुद्धा मला कराव्या लागतात. त्याला दृष्टांत दिलाय माऊलींनी की मार्गी अंधासारखा पुढे देखनाही चाले जैसा, अज्ञाना प्रगटावा धर्म तैसा आचरुनी. आपण प्रत्यक्ष कृती करून दाखविल्याशिवाय अज्ञानाला किंवा लहान मुलाला ते कळत नाही. आम्ही जेव्हा करून दाखवतो त्यावेळेस त्याला ते पटकन कळतं. तसं भगवंत सांगतात, अर्जुना ही सगळे खेळ मला खेळावे लागतात, या कृती मला करून दाखवाव्या लागतात, आई वडिलांप्रती श्रद्धा मला जागवावी लागते, मीच सगळ्यांचा बाप आहे असं असताना सुद्धा नाते शरीर मानवी शरीर घेऊन आलेलं आहे, त्यामुळं मानवाचा धर्म जो आहे त्या धर्माचं पालन करण्याकरता मला हे करावं लागतं. परंतु असं असलं तरी त्या संपूर्ण भावनांशी माझा काही संबंध नाही. फक्त इतरांना मार्ग दिसावा. योगिनः कर्म कुर्वन्ति संगम त्यक्त्वात्मशुद्धये, प्रमाण आहे याला. ब्रह्मण्याधाय कर्माणि संगम त्यक्त्वा करोति या लिप्यतेन स पापेन पद्मपत्रम इवांबसा, पाचव्या अध्यायामध्ये सांगतात की पाण्यावर तरंगत असणारं कमळाचं पान चोवीस तास पाण्यात राहतं, परंतु पाण्याचा थेंबही चिटकून घेत नाही. तसं या संपूर्ण सृष्टीमध्ये मी भरलेला आहे, परंतु तरी कुठल्याही याच्याला मी चिटकलेलो नाही, मी आसक्त नाही. किंवा मला नमाम कर्माणि लिंपंती नमे कर्मफले स्पृहा, मला कुठलंही कर्म मला बांधू शकत नाही. इतकंच काय, माझं हे स्वरूप ज्यानं जाणलं त्याला सुद्धा कर्माची बाधा होत नाही किंवा कर्म त्याला बद्ध करू शकत नाही. आणि यावरच भाष्य करताना माऊली आजच्या ज्ञानविज्ञान योग सातवा अध्याय ज्ञानेश्वरी छप्पन्न क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, मग तया काष्टाच्या ठाई सांगपा बीजपण असे काही, तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. वास्तविक संपूर्ण या सृष्टीचं मूळ बीज भगवंत म्हणतात मीच आहे. निर्मिती केली एकदा की पुन्हा त्या ठिकाणी भगवंत करत नाही, ते प्राकृतिक गुणानुसार आणि जीवांच्या गुणधर्मानुसार आपोआप ते विस्तारित होत असतं. आणि याचं उदाहरण देताना या ठिकाणी माऊली एक दृष्टांत देत आहेत की मग तया काष्टाच्या ठाई सांग पा बीजपण असे काही, तैसा मी अविकारी नाही जरी विकारला दिसे. बी मुळं लाकडात रूपांतर झालेलं आहे, मी खोड आहे, बीज जे होतं ते सुद्धा मीच आहे, पण आता खोड झाल्यानंतर माझं कार्य फक्त इतकंच उरलं आहे की फुलं, फळं, फांद्या, बीज या सर्वांना आश्रय देणं. ते माझ्या आश्रित आहेत, मी त्यांच्या आश्रयात नाही. हेच भगवंतांना सांगायचं आहे. मग तया काष्टाच्या ठाई सांग पा बीज पण असे काही. मग आता ते जे लाकूड आहे, ते जे खोड आहे, त्या खोडामध्ये बी आहे का अर्जुना, सांग बरं. नाही ना. तसा मी अविकारी आहे. मी दिसायला विकारी दिसतोय, मी विकारलेला दिसतोय, परंतु मी कसा आहे, अविकारी आहे. मग तया काष्टाच्या ठाई सांग पा बीज पण असे काही, तैसे मी विकारी नाही जरी विकारला दिसे. त्या लाकडाच्या ठिकाणी बीज पण जसं राहत नाही, त्याप्रमाणे सा सर्व विकार सर्व विकार जरी माझ्यापासून उत्पन्न झाले असले तरी ते विकार माझ्यावर परिणाम करू शकत नाही. ते माझे आश्रित आहेत, मी त्यांचा आश्रयावर नाही. नमाम कर्माने लिंपंते. मग तया काष्टाच्या ठाई सांग पा बीजपण असे काही, तैसा मी विकारी नाही जरी विकारला दिसे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदि शक्ती मुक्ताबाई की जय.